तुम्हाला गळा कटिंग करायला शिकायचा आहे किंवा गळा जमत नाही, गळ्याचा आकार कसा द्यायचा, कुठून आकार द्यायचा, कोणता गळा करावा हे जर तुम्हाला कळत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे असं समजा. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओमध्ये मी ह्या सहा प्रकारचे गळे कसे कटिंग करायचे हे मी शिकवणार आहे, त्यासोबतच छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये सगळी मी माहिती डिटेलमध्ये सांगणार आहे. तर गळाची उंची किती घ्यावी, कसं घ्यावं हे सगळं सांगणार आहे. तर चला तर मग कसलाही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आपल्याला गळा कसा काढावा, ब्लाऊज तर शिवतो पण गळा कसा काढावा हे कळत नाही किंवा आकार कसा द्यायचा हे कळत नाही, तर त्यासाठीच मी हे व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर इथे बघू शकता मी गळ्याचे सगळे आकार मी तुम्हाला सांगणार आहे कसे घ्यायचे ते. तर मी इथे पेपर घेतलेला आहे, पेपरवरती बघा बघा मी इथे पेपर जो आहे तर तो फोल्ड करून घेतलेला आहे डबल, आणि फोल्ड करून घेतल्याच्या नंतर बंद बाजूने आपल्याला अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. अडीच इंचावरती मार्किंग केल्याच्या नंतर खाली उंची मी घेतलेली आहे गळ्याची दहा इंच. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, नऊ साडेनऊ घेतला तरी चालेल, परंतु असे गळे जर घेतले ना तर ब्रॉड गळे छान वाटतात. तर रुंदी घेतलेली आहे मी अडीच इंच आणि उंची दहा इंच मी एक आयताकृती बॉक्स तयार करून घेतलेला आहे. तर इथे बघू शकता आता अडीच इंच अर्ध्या इंचावरती मी एक पॉईंट काढलेला आहे मध्यावरून आणि एक इंचावरती एक पॉईंट काढलेला आहे. तर दोन्ही मी प्रकार सांगते. तर हे बघा, ज्यांना ब्रॉड हवा असेल तर तो ब्रॉड खालच्या बाजूने आणि ज्यांना जास्त ब्रॉड गळा नको असेल तर तो वरच्या बाजूने. तर हा झाला आपला गोल गळा. तर हा बघू शकताय, ब्रॉड थोडासा गळा हवा असेल तर ही खालच्या बाजूने आपण मार्किंग करू शकता आणि ब्रॉड नको असेल तर वरच्या बाजूने कटिंग करू शकता. तर इथे आपला हा झाला गोल गळा. व्यवस्थित असा गोल गळा आपण कट करून घेतलेला आहे. त्यानंतर मी एक इंच ते दे सव्वा इंचाचं मार्किंग ठेवून मी इथे कट केलेला आहे. तर बघू शकता खूप सुंदर असा आपला गोल गळा कंप्लीट झालेला आहे मैत्रिणींनो. तर याला तुम्ही कॅनव्हासवर करू शकता किंवा पायपिंग तर करू शकता. ज्यांना पायपिंग जमत नाही त्यांनी कॅनव्हासवर करू शकता किंवा साधी पट्टी जोडू शकता. तो झाला गोल गळा एक नंबर. आता हे दोन नंबर. तर वरती मी अडीच इंचावरती घेतलेला आहे, खाली दहा इंच उंची घेतलेली आहे, खालीसुद्धा अडीच इंचावरती रुंदी आणि उंची दहा इंच. तर प्रत्येक गळ्याला मी असंच घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर आता आपण घेणार आहोत चौकोनी गळा. इथं बघू शकताय चौक इथून अर्ध्या इंचानं मी आतमध्ये घेतलेला आहे आणि अर्धा इंच आतमध्ये घेऊन अशा प्रकारे हे बघा एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तर हा गळा जो आहे तर तो अर्ध्या इंचाने मी आतमध्ये घेतलेला आहे, एकदम सेप छान येतो चौकोनी गळ्याचा. आणि जर अडीच अडीच इंच जर खाली ठेवलं तर थोडंसं ब्रॉड होतं आणि घातल्याच्या नंतर एवढं असं व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळं अर्धा इंच आपल्याला आतमध्ये घ्यायचं आहे.
तर बघू शकता इथं अशा प्रकारे खूप सुंदर असा स्क्वेअर नेक नेक आपला तयार झालेला आहे, चौकोनी गळा तयार झालेला आहे. हा झाला दोन नंबर. आता चला तिसऱ्या नंबरचा गळा कोणता बघूया. तर इथे सुद्धा मी कागद जो आहे तर तो फोल्ड करून घेतलेला आहे. वरती अडीच इंच, खाली अडीच इंच आणि उंची दहा इंच. प्रत्येक गळ्यामध्ये मी हे म्हणजे सांगत बसण्यापेक्षा म्हणजे उगा आपला टाइमपास होतो, तर त्यामुळं बघू शकताय, लक्ष द्या, वरती अडीच कॉमन आहे. तर आता इथे घेतोय आपण व्ही गळा. तर हा गळा बघू शकताय प्रॉपर व्ही झाला हा, परंतु हा जो शेप आहे तर तो कट करून आपण ब्लाऊजवरती केल्याच्या नंतर एवढा छान दिसत नाही. त्यामुळे हे बघा अशा प्रकारे थोडासा कर्व घ्यायचा आहे आपल्याला व्ही गळा. आणि त्यानंतर हा गळा जो आहे तर तो स्टिच केल्याच्या नंतर खूप सुंदर दिसतो. सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेला हा जो व्ही गळा आहे तो तो स्टिच करून खाली टक्स जेव्हा मारतो आपण ब्लाऊजला तर तो त्यावेळेला खूप सुंदर दिसतो. तर याच्यानंतर चौथा गळा बघूया आपण. सगळे गळे जे आहेत तर ते तुम्हाला थोडंसं अवघड वाटेल म्हणजे कटिंग करण्यासाठी नवीन असाल तर त्यावेळेला, त्यामुळं काय करायचं आहे, तुम्ही हा जर व्हिडिओ साईडला लावून ठेवलात आणि हे बघून सावकाश तुम्ही जर करत गेलात तर तुम्हाला नक्कीच कळून जाईल. तर आता हा झाला पान शेप, प्रॉपर हा पान शेप बरेच जण हा देतात, परंतु मी काय करते बघा, हे अशा प्रकारे मी लाईन ड्रॉ करून घेतली आणि हलक्या हाताने हे बघा पान शेपचा आकार असा दिलेला आहे. तर कट केल्याच्यानंतर बघा मी दिलेला आकार जो आहे तो पानाचा आकार एकदम पानाचा असा आकार येत असतो. तर हे बघा खूप छान असा पानाचा आकार आलेला आहे. तर दोन्ही पद्धतीने तुम्ही करू शकता, तुम्हाला जी पद्धत आवडेल ती त्या पद्धतीने तुम्ही ड्रॉ करू शकता. तर त्याच्यानंतर आता हा झाला चौ चौथा. आता पुढचा गळा बघा, तिथे सुद्धा मी जो आपला पेपर आहे तर तो फोल्ड करून घेतलेला आणि तिथे सुद्धा आपण असंच करणार आहोत. तर तुम्हाला हे एका साईडला व्हिडिओ असा लावून ठेवायचा आणि त्याच्यावरती तुम्ही एखाद्या साध्या कागदावरती तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. तर इथे बघू शकता हा झाला आता मटका गळा. आता ज्यांना ब्रॉड हवा असेल त्यांनी हा असा आकार द्यायचा आहे मटका गळ्याचा, आणि ब्रॉड नकोय त्यांनी बघा आता मी पुढे दाखवते, ज्यांना ब्रॉड नकोय त्यांनी इथून द्यायचा आहे. दोन्ही प्रकार मी इथे सांगितलेले आहेत. आणि आता इथे बघा बाहेर अर्धा इंच आणि इकडं आतमध्ये अर्धा इंच अशा प्रकारे आपल्याला मटक्या गळ्याचा सुद्धा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि हे जे गळे आहेत तर ते ब्रॉडच गळे छान वाटत असतात आणि छोटी साईज म्हणजे एवढी अशी उठून दिसत नाही, पण जेवढे ब्रॉड गळे असतील तेवढे छान दिसतात उठून. आणि बऱ्याच गळ्यांना जे आहे तर ते नॉड आवश्यक आहे, जसं की पानगळा घेतलेला आपण, त्याच्यानंतर मटका गळा घेतलेला आहे, ह्याला जर नॉड लावले तुम्ही तर खूप सुंदर दिसतो दिसतात हे गळे.
तर नक्कीच तुम्ही प्रॅक्टिस करून बघा. ज्या वेळेला तुम्ही प्रॅक्टिस करत जाताल त्यावेळेला तुम्हाला हळूहळू हे गळे आपोआपच जमायला लागतील. तर आता इथे बघू शकता मी मार्किंग करून घेतले आणि याच्यानंतर बघा इथं चार इंचावरती मी अशी वरती रेष मारली तिरपी आणि तिथून वरती अशी रेष मारून घ्यायची आहे आपल्याला. हा झाला पंचकोनी. आता हे ज्यांना ब्रॉड नको आहे त्यांनी असे घ्यायचे आणि ब्रॉड हवा आहे त्यांनी तीन इंचावरती क्रॉसमध्ये लाईन मारून घ्यायची आहे. ही खालची ब्रॉड ज्यांना हवा आहे त्यांनी खालची लाईन मारून घ्यायची आणि बाहेर फक्त अर्धा इंच घ्यायचं आहे. तर हा झाला पंचकोनी गळा. तर बघू शकता असे आपण पाच गळे कटिंग केलेले आहेत. तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, साध्या पेपरवरती प्रॅक्टिस करा, व्हिडिओ इकडे लावून ठेवा आणि सावकाश असं प्रॅक्टिस करत चला तुम्ही, तुम्हालासुद्धा नक्की गळे जमतील. ज्यांना आता ब्लाऊज शिवतोय आणि नेहमी प्रश्न पडतो की आपण ब्लाऊज कसा गळा करावा काय नाही, तर हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर प्रश्न पडणारच नाही, लगेच लक्षात येऊन जातील तुम्हाला गळे कशी करायची काय नाही. तर हे जे गळे आहेत तर ते तुम्ही आता हे गोल गळा आहे, गोल गळ्याला पायपिंग तुम्ही करू शकताय. त्याच्यानंतर ज्यांना जमत नाही त्यांनी कॅनव्हासवरती करा किंवा साधी पट्टी अटॅच करा, आतमधून फोल्ड करायची पट्टी, तुरपाई वगैरे करतात ती. आणि त्याच्यानंतर इथे बघू शकता दोन नंबरचा गळा म्हणजे आपला स्क्वेअर नेक, चौकोनी गळा, हा सुद्धा बघू शकता किती प्रॉपर असा शेप आलेला आहे चौकोनचा आणि घातल्याच्या नंतर स्टिच करून थोडासा असा ब्रॉड होतो आणि त्यावेळेला खूप सुंदर दिसतो गळा. ह्याला सुद्धा कॅनव्हास वापरू शकता किंवा पायपिंग करू शकता. पायपिंग करताना हे जे कोने आहेत तर ते व्यवस्थित काढायचे आहेत आपल्याला. त्याच्यानंतर पुढचा गळा जो आहे तर तो सध्या ट्रेंडिंगला असलेला हा व्ही गळा, व्ही गळा हा हे बघा स्टिच केल्याच्या नंतर असा थोडासा पसर होतो आणि एकदम प्रॉपर असा व्हीचा शेप येतो. तर आता पुढचा गळा आहे बघू शकताय तुम्ही पानगळा. तर पानगळा मी हा शेप दिलेला आहे अशा प्रकारे, म्हणजे खाली अगोदर पट्टीने साधी स्केल अशी तिरपी ठेवून ओढून घेतलेली आहे आणि थोडासा आकार दिला, पण किती सुंदर दिसतोय घातल्याच्या नंतर सुद्धा हा खूप सुंदर दिसतोय. हा सुद्धा तुम्ही जर कॅनव्हासवरती केला ना इतका छान गळा, म्हणजे असं फिनिशिंग वगैरे कॅनव्हासवरती जर केला तर फिनिशिंग छान येते आपल्या गळ्यांना वगैरे आहे तर ते. त्याच्यानंतर हा झाला मटका गळा. मटक्या गळ्याचा सुद्धा आकार एकदम प्रॉपर आलेला आहे. आता ह्याला मटक्या गळ्याला गळा जर करायचा असेल तर नॉटशिवाय पर्याय नाही, नॉट असेल तरच मटक्या गळ्याचा आकार छान दिसतो. त्याच्यानंतर पुढचा लास्ट गळा पंचकोनी गळा, तर हा सुद्धा खूप सुंदर दिसतो. तुम्ही प्रॅक्टिस करा आणि कटिंग करून बघा तुम्ही एकदा व्हिडिओ लावून. तर मैत्रिणींनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ज्या मैत्रिणी नवीन शिकतायत त्यांना जास्तीत जास्त शेअर करा हा व्हिडिओ, म्हणजे नवीन शिकणाऱ्यांना तर खूप उपयोगी पडणारा असा व्हिडिओ आहे, शेअर करा.
आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर जुने असाल, सबस्क्राईब केलेलं असेल तर खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि व्हिडिओ तुम्ही इथंपर्यंत येऊन शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पाहिला, कसल्याही प्रकारचा स्किप करता, तर त्यामुळं तुम्हाला सर्वांना खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.